नमस्कार, मी हनुमंत सांगळे. नमस्कार महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कवठा येथील सामूहिक बलात्काराच्या निषेधार्थ आज नांदेड कडकडीत बंद. नांदेड येथील कवठा येथे गुंड प्रवृत्तीच्या सहा व्यक्तींनी याच परिसरात भाड्याच्या घरात राहणाऱ्या एका युवतीवर सामूहिक बलात्कार केल्याच्या निषेधार्थ आज गुरुवारी नांदेड शहर कडकडीत बंद या ठिकाणी पाळण्यात आला. या बंदमध्ये सर्व संघटना, शाळा, कॉलेज, कोचिंग क्लासेस व व्यापारी वर्ग तसेच सामान्य नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला.
या ठिकाणी सर्व आंबेडकरवादी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या मार्फत गेल्या तेवीस तारखेला मध्यरात्री जो गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी ज्या युवतीवर सामूहिक बलात्कार केला त्याच्या निषेधार्थ आज सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीच्या वतीने नांदेड बंदचं आवाहन केलेलं आहे. सकाळी आठ पासून सर्व विद्यार्थी आज रस्त्यावर आहेत. Yashwant college, I T M college, science college, people's college, सर्व खाजगी क्लासेस, महात्मा फुले शाळा, महात्मा फुले हायस्कूल हे सर्व विद्यार्थी संघटनेच्या विनंतीनुसार त्यांनी आपली शाळा महाविद्यालय बंद केलेली आहेत. संपूर्ण नांदेडमधून या बंदला चांगला पाठिंबा आहे. मी सर्व नांदेडवासियांचे धन्यवाद मानतो की यांनी महिला अत्याचाराच्या विरोधामध्ये आवाज उचलून नांदेडमध्ये कडकडीत बंद पाडला. सर्व विद्यार्थ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी एकनिष्ठ होऊन महिलेच्या संरक्षणासाठी या ठिकाणी सर्वजण जमलेत आणि सर्वांनी या बंदचा पाठिंबा दिला. सर्वांना सर्वांचे आभार मानतो.
मी महिलांसाठी लढण्यासाठी ना रस्त्यावर उतरलेली आहे आणि तुम्ही आम्हाला तीव्रपणे अधिकार भेटलाच पाहिजे, आम्हाला नाही न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला आम्हाला आमचा सन्मान मिळाला पाहिजे आणि आणि कडक कायदा झाला पाहिजे आणि त्यांना फाशीची सजा सुनावण्यात यायलाच पाहिजे. आमचं आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये आम्ही रस्त्यावर जास्त प्र जास्त प्रमाणामध्ये उतरण्या उतरण्यात येईल. महिला पुरुष सगळे समान. नांदेड बंद होईल, नांदेड बंद होईल, अजून महाराष्ट्र अख्खा बंद होईल.
नांदेडमध्ये आज सत्तावीस दिनांक सत्तावीस रोजी कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. सर्व कॉलेजच्या व शाळेच्या आणि सर्व सबंध नांदेडकरांनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि नांदेडच्या वतीने आम्ही गेल्या तेवीस तारखेला झालेल्या जो निर्घृण जी घटना घडलेली आहे, त्या मा माणुसकीला काळीमा फासणारी त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो.
बलात्काराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बलात्कारी आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नांदेडवरून उदय नरवाडेसह ब्युरो रिपोर्ट, namaskar Maharashtra.